यानंतर बातमी चार पायांच्या कोंबडीची आहे. कराडमध्ये चक्क चार पायांची कोंबडी आढळून आली आहे. कराडच्या जुबेर चिकन शॉपमध्ये ही कोंबडी आढळली आहे. चार पायांची ही कोंबडी पाहण्याकरता अर्थातच दुकानात गर्दी होतीये. दुकानातील विक्री सुद्धा वाढली आहे. त्यामुळे कोंबडी न कापता अशीच ठेवण्याचा निर्णय या दुकान मालकानं घेतलेला आहे. कोंबडीचे दोन गर्भ एकत्र येऊन हा प्रकार घडल्याचं म्हटलं जात आहे. कारण काहीही या चार पायांमुळे कोंबडीवर कारण काही असलं तरी या कोंबडीला काही मारणार नाही असा निर्धारच या दुकान मालकानं केलेला आहे.
ही कोंबड्या घेतो असतो, आमचा सप्लायचा होलसेलचा धंदा आहे. ही प्रथम आम्हाला चार पायाची कोंबडी भेटलेली आहे आणि ती बघायसाठी गिरायकांना गर्दी करत आहे. आणि एक गेल्या 4-5 दिवस 8 दिवस झाले माझ्याकडे ती आहे आणि ती बघण्यासाठी गर्दी होत आहे. आणि ती आम्ही आहे ना किती पैसे दिले काय दिले तरी ती आम्ही काही विकणार नाही. ती एक गिरायकाला दाखवायसाठी आम्ही ठेवलेली आहे. आणि परमेश्वराची एक कृपाच म्हणावी चार पायाची, आता इतक्या वर्षी धंदा करताना आम्हाला कधीच भेटली नाही.
या बातम्यांचा बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. यानंतर तुम्ही पाहणार आहात व्हायरल वास्तव. कुठेही जाऊ नका, पाहत रहा tv9 Marathi.